लाडक्या बहिणींना मिळणार पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये, नोव्हेंबर अखेर सहावा हप्ता जमा होणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात सुरू झालेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या व गरीब परिवारातील महिलांना पंधराशे रुपये दर महिन्याला दिले जात आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारने ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज प्रक्रिया सुरू केली होती. या कालावधीमध्ये सरकारकडे तीन कोटीच्या जवळपास ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज प्राप्त झाले. त्यामधील सरकारने दोन कोटी चौतीस लाख पात्र महिलांना या योजनेअंतर्गत लाभ दिला आहे. परंतु राज्यांमध्ये अशा लाखो महिला आहेत ज्या या योजनेसाठी अपात्र ठरलेल्या आहेत. परंतु अशा महिलांसाठी देखील आता आनंदाचे दिवस येणार आहेत, कारण सरकारकडून अशा महिलांना थेट एकवीसशे रुपये महिना दिला जाणार आहे. महाराष्ट्र राज्याचा विधानसभा निवडणुकीचा निकाल समोर आलेला आहे आणि महायुती सरकारला मोठ्या प्रमाणात महिलांचा आशीर्वाद मिळालेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेक प्रचार सभेमध्ये महिलांना आश्वासन दिले होते की राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार आल्यानंतर महिलांना पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देऊ आणि महायुती सरकारला मोठ्या प्रमाणात बहुमत मिळालेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपये दर महिन्याला दिले जात आहे. आतापर्यंत दोन कोटी चौतीस लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे, परंतु मिळाला देखील आहे आणि आता डिसेंबर महिन्यापासून या योजनेअंतर्गत महिलांना एकवीसशे रुपये मिळणार आहेत. अशातच या योजनेच्या अपात्र महिलांसाठी देखील आनंदाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्र सरकारकडून संजय गांधी निराधार योजना व त्याचप्रमाणे श्रावणबाळ योजनेच्या पात्र महिलांना पंधराशे रुपये ऐवजी एकवीसशे रुपये दिले जाणार आहे आणि ही रक्कम महिलांना डिसेंबर पासून मिळण्यास सुरुवात होईल. राज्यातील महिला लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत आणि राज्यामध्ये लवकरच महायुतीचे सरकार स्थापन होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून मागील काही दिवसांमध्ये आश्वासन दिले होते की राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर नोव्हेंबर महिन्यामध्ये या योजनेचा सहावा हप्ता महिलांच्या खात्यात जमा केला जाईल. त्यामुळे या योजनेचा सहावा हप्ता तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत महिलांच्या खात्यात जमा होईल. Marathi Kesari news, Kalwan.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.